नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडाच्या एका घरासाठी 100हून अधिक अर्ज. म्हाडाच्या कोकण मंडळातील 565 घरांसाठी तब्बल 58,000हून अधिक अर्ज. तर याच्यामध्ये 20% योजनेला मोठा प्रतिसाद. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती आणि कुठे किती अर्ज आले आहेत तेही पाहूया. म्हाडाच्या 5285 घरासाठी आणि 77 भूखंडासाठी मागील महिन्यात सोडत जाहीर करण्यात आली होती. तर यासाठी 63,645 इतके अर्ज आले आहेत. तर 20% सर्वसमावेशक योजनातील घरांची संख्या ही 565 इतकी आहे. मात्र यासाठी आत्तापर्यंत तब्बल 58,761 अर्ज आले असून प्रत्येक घरामागे सुमारे 104 अर्ज आल्याची म्हाडाकडून माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे ज्या सदनिकांचा त्यांच्या ठिकाणामुळे बाजारभाव काही लाखांच्या घरात आहे त्या सदनिका सोडतीत मिळाव्यात म्हणून अर्जदारांनी त्यावर उडी घेतली आहे. म्हाडाच्या माध्यमातून मोठी जाहिरात करत ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी तब्बल 5285 घरांसाठी आणि 77 भूखंडासाठी सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये ठाण्यातील चितळसर येथे 869 इतक्या सदनिका आहेत. या ठिकाणी अर्ज करण्यासाठी अनेक नागरिक इच्छुक होते. मात्र या घरांची किंमत 50 लाखाहून अधिक असल्याने नागरिकांचा हिरमोड झाला. तर म्हाडाच्या इतर सदनिकांसाठी देखील कमी अर्ज आले आहेत. मात्र 20% सर्वसमावेशक योजनेतील घरांसाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी अर्ज केले आहेत. तर कुठे किती अर्ज आले ते आपण पाहू. ठाणे, नवी मुंबई, डोंबिवली, कल्याण या ठिकाणी 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेतील 565 घरे आहेत. प्रख्यात विकासकांकडून या इमारतींचे बांधकाम करण्यात येत आहे. तर शहराच्या मोक्याच्या ठिकाणी आणि म्हाडाच्या विक्रीच्या किमतीपेक्षा दुप्पट किंबहुना त्याहून अधिक किंमत या घरांची बाजारात आहे. त्यामुळे म्हाडाच्या माध्यमातून महागडी घरे परवडणाऱ्या दरात मिळत असल्याने नागरिकांनी या घरांसाठी तब्बल 58,761 अर्ज आले आहेत. यातील बहुतांश घरे ही येत्या 2 ते 5 वर्षात पूर्ण होणार आहेत. दर निश्चित करताना स्थानिक बाजारभाव, बांधकाम खर्च आणि शासनाने ठरवलेली दर मर्यादा याचा विचार केला जातो. त्यामुळे ही घरं बाजारभावापेक्षा खूप स्वस्त मिळतात. या योजनेमुळे अनेक मध्यमवर्गीय कुटुंबांना शहरातील महागड्या ठिकाणी घर घेण्याची संधी मिळते. तसेच म्हाडामार्फत वितरण होत असल्याने प्रक्रिया पारदर्शक आणि विश्वासार्ह असते. यामुळे चांगल्या ठिकाणी कमी दरात घर मिळण्याची संधी मिळत असल्याने या योजनेतील घरांसाठी नेहमीच प्रचंड मागणी असते. कुठे किती अर्ज? 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना याच्यामध्ये 565 घरे आहेत आणि 58,761 अर्ज प्राप्त झाले आहेत. 15% एकात्मिक शहर गृहनिर्माण योजना या ठिकाणी 3002 घरे उपलब्ध आहेत, तर 1816 अर्ज प्राप्त झाले आहेत.
म्हाडा गृहनिर्माण योजना या ठिकाणी 1677 घरे उपलब्ध आहेत, तर 2481 अर्ज प्राप्त झाले आहेत. म्हाडाचे भूखंड एकूण 77 भूखंड आहेत म्हाडाचे, तर त्याच्यासाठी 330 अर्ज प्राप्त झाले आहेत. तर 50% परवडणाऱ्या अशा 41 सदनिका आहेत, त्याच्यासाठी 587 अर्ज प्राप्त झालेले आहेत.